नमस्कार मित्रांनो पितृपक्षात येणाऱ्या एकादशीचे आगळे वेगळे महत्त्व जाणून घ्या नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ एकादशी ही भगवान विष्णूंची आवडती तिथी दर महिन्यात ती दोनदा येते दर एकादशीचे महत्त्वही आगळे वेगळे आहे त्याचप्रमाणे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी येणाऱ्या इंदिरा एकादशीचे महत्त्व जाणून घ्या पितृपक्ष या पितरांच्या श्राद्धासाठी राखीव ठेवलेला असतो या कालावधीत पितर आपल्या वंशजांची भेट घेण्यासाठी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पृथ्वीवर अवतीर्ण होतात अशी पूर्वापार श्रद्धा आहे त्यांच्या प्रति ऋण निर्देश म्हणून श्राद्ध विधी केला जातो त्यामुळे पितृ तृप्त होऊन या समयी एकादशीच्या व्रताची भर पडली तर दुग्ध शर्करा इंदिरा एकादशीच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूंची उपासना आणि पूजा केली जाते ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष असतो त्यांनी इंदिरा एकादशी व्रत अवश्य करावे त्यामुळे पितृदोष दूर होऊन पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि पुढील पिढीला कसली बाध साधा येत नाही या दिवशी आपला उपवास असला तरी परंतु पितरांची तिथी असेल तर पितरांना उपाशी ठेवू नये तर श्राद्धाचा नैवेद्य अवश्य करावा काकबली वाढावा गाईला कुत्र्याला पान वाढावे आणि आपण एकादशीचा उपवास पूर्ण करून दुसऱ्या दिवशी द्वादशीला कृष्णांना भगवान विष्णूंना फूल वाहून नैवेद्याचा प्रसाद ग्रहण करावा इंदिरा एकादशीच्या पौराणिकता याप्रमाणे इंदिरा एकादशीच्या दिवशी पवित्र राजा इंद्रसेनने पितृ लोकात आपल्या वडिलांच्या उद्धारासाठी उपवास व पूजा केली होती त्यामुळे त्यांना वैकुंठ लोक प्राप्त झाले तेव्हापासून इंदिरा एकादशीच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूंची उपासना आणि पूजा करण्याचा नियम आहे ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी इंदिरा एकादशीचे व्रत अवश्य करावे पंचांगानुसार यावर्षी इंदिरा एकादशीचा उपवास अठ्ठावीस सप्टेंबर शनिवारी ठेवला जाईल इंदिरा एकादशीच्या उपवास आणि उपासनेची पद्धत जाणून घ्या उपवास पद्धत इंदिरा एकादशीचे व्रत पितृपक्षात येत आहे आणि त्याचा उपवास विशेषतः उद्धारासाठी साजरा केला जातो म्हणून इंदिरा एकादशीला इतर एकादशीच्या उपवासा विशेष स्थान आहे त्याचे पारण द्वादशीच्या दिवशी केले जाते इंदिरा एकादशीच्या व्रताच्या आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी अन्न घ्यावे एकादशीच्या दिवशी सकाळी उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी वर फराळ न करता वेळी फलाहार करावा दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या तिथीला अन्नदान करून उपवास सोडावा आपल्या सर्वांवरती भगवान विष्णूंची स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ